नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
रुपये, 90, 95, 100 रुपये, 105, 10 रुपये, 115 रुपये, 115 रुपये गणेश रुपये, 85 रुपये, 90, 95, 100 रुपये, 105, 10, 15 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, डबल एस करा. 80 रुपये, 90, 95, 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 120, 25, 30 रुपये, डबल एस करा. 100 रुपये, 110, 20, 30 रुपये, डबल एस करा. 50 रुपये, 150 रुपये, 60 रुपये MT, 30 रुपये, 135, 40, 50 रुपये, 160 रुपये, 165, 70 रुपये, 170 रुपये ST, 17 रुपये, 15 रुपये, 115 रुपये, 120, 25 रुपये, 130 रुपये, 55 पिशवी. अगोदर पुढे गेला.
चालू आहे, चालू आहे.
अदनान. 130, 35, 40 रुपये, 150 रुपये जी मार्क. 9 20 रुपये, 9 पिशवी, 125 रुपये गणेश. बरोबर चंदू.
फोन आता है क्या फिर?
चंदू बोल ना.
या 80 या.
80, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 100 रुपये.
21, 21.
111, 121 रुपये, 125, 30, 35, 40, 50 रुपये माझे, 151 माझे, 155 माझे. देऊ का शेठ? बोलले का शेठ? बोलले का? 155 रुपये देऊ का? तुझे नाही, माझे. 155 रुपये MT ठाणा, 155. ए अदनान, घोड़े स्पीड दे. अदनान सेठ बोलो.
मांडा 140.
140 रुपये, 150 रुपये, 155, 60 रुपये, 160 रुपये, 160 रुपये ST. हे किती?
8.
कांदे पाक, कांदे पाक, कांदे पाक. मुशीन कुठे गेला?
हो गए, हो गए.
मुशीन कुठे गेला? 111, 112, 13, 14, 15, 116, 17, 18.
20 मेरे.
120, 25, 30, 35, 40, 145, 50, 55, 155 MT ठाणा.
111.
111 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30, 35, 40 रुपये, 50, 60, 70, 80 रुपये. देऊ का रे? 180 रुपये ST, 30 रुपये, 35 रुपये, 135, 40 रुपये. तू ड्रायव्हर कुठे गेलता? रुपये.
पावसात भिजलो.
140 रुपये. चांगले कांदे, चांगले कांदे, कमी विकणार नाही मी शेवटपर्यंत. घे, देऊ?
किती?
140 झाले माझे. नाही, तुला बोलायचं बोलून घे.
चला, 140 द्या.
तुझे नाही ना बाबा. 145 चंदू, पाच किती? 40 रुपये, 145 रुपये चंदू. एक कोण फोटो घे. 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 125, 30 रुपये. बोलायचं वाद नाही. 130 रुपये एस मार्क. रुपये, 115, 20 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 125 रुपये. तुमचे कांदे चिकन आहे का? 25 रुपये, 130 रुपये. काय करू नको कांदे अच्छे. 135 रुपये, 140 रुपये, 145 रुपये, 150 रुपये. किती पिशवी आहे? पुढे गेला मास्तर आपला. किती पिशवी आहे? 70 पिशवी लिहून घे. 150 रुपये जी मार्क गुड्डू, फक्त जी करून घे रे. 60 रुपये, 61 रुपये, हा, 65 रुपये. किती वोल्ट आहे? 18 वोल्ट, 18 वोल्ट. 65 रुपये, 65 रुपये, 70, 71, 75, 80, 85, 90, 100, 105, 10, 15, 20, 120 रुपये, 120 रुपये. गोल्ट नाही ते कांदे मिडियम येडे तुम्ही दोघं पण.
कांदा आहे.
एक आपल्या पिशवी कांदे ते मिडियम कांदे. कोण म्हणतो गोल्ट आहे त्याला?
कोण म्हणतो गोल्ट आहे, हा? कांदा आहे.
120 रुपये, 21 रुपये, 22, 25 रुपये चंदू. 125 चंदू भाव करा. बदला बरं का, बदला बोलून घे, परत नको. बोल.
60 करो, चलो मेरे.
60 रुपये चंदू पाहिजे. 65, 65, 66, 70, 71, 75, 80, 85, 90.
63. 71. 80.
अरे घे तू कांदे किती बावळ्या. तू घे माझे. अजून एक पिशवी कापू का? 100 बदला. अदनान काय करू? अरे चूते कांदे वो बदली नाही.
नहीं चलते आपले स्टेशन का शेटो.
105 रुपये, 10 रुपये देऊ का? 110 रुपये एस मार्क डबल एस करा. हे किती? 18 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 135, 40 रुपये देऊ का रे, देऊ का रे?
20.
140 रुपये एस मार्क. 15 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 125 रुपये, 30 रुपये, 135, 40 रुपये एस मार्क. 110, 15, 20 रुपये, 125, 30, 35 रुपये, 140, 50 रुपये देऊ का चंदू? 150 रुपये डबल एस करा. 15 रुपये, 20 रुपये. एक का किती गोल्ट आहे? 12 गोल्ट, 12 गोल्ट. 120 रुपये, 25 रुपये, 125 रुपये, 30 रुपये. चंदू देऊ का? 130 रुपये MP ठाणा.